jaybhim_panther एक संघर्ष 11 एप्रिलला चित्रपटगृहात. दलित नेत्यांचं सर्वांना चित्रपट पाहण्याचं आवाहन. चैत्र उत्सव 2025साठी शिरपूरचा मानाचा रथ dhule मार्गे सप्तशृंगी देवीच्या गडाकडे पदयात्रेने रवाना. लग्नाच्या गर्दीतून चोरलेले 86,000 रुपयांचे सोन्याचे दागिने रोकडसह dhule तालुका पोलिसांनी केले हस्तगत. आणि अगस्त मुनी माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांची शिक्षण विभागाकडे जुनी पेन्शनची मागणी. धुळ्यातील रहिवासी असलेला अभिनेता सिद्धार्थ प्रतिभावंत याची भूमिका असलेला jaybhim_panther एक संघर्ष हा चित्रपट येत्या 11 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये झळकणार आहे. हा चित्रपट समाजव्यवस्थेवर आधारित असून यातून पॅन्थरच्या क्रांतिकारी संघर्षाची कहाणी दाखविण्यात आली आहे. जेव्हा समाजात अशांतता पसरते तेव्हा क्रांतीच्या ज्वाला उदयास येतात आणि सर्वत्र शांतता पसरते. माणसाचा आत्मविश्वास जागा होतो, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी बळ येतं. हेच या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या चित्रपटामध्ये धुळ्याचा अभिनेता सिद्धार्थ प्रतिभावंत याने दमदार भूमिका वठविली आहे. हा चित्रपट प्रत्येकाच्या जगण्याचा सिनेमा आहे. मानवतेच्या चळवळीत काम करणारा इमानदार कार्यकर्त्याची ही कथा आहे. प्रत्येक बहुजन संघटनेच्या जडणघडणीची ती गोष्ट आहे. समाजातील प्रत्येक कार्यकर्ता आणि संघटना यांचा प्रवास म्हणजेच jaybhim_panther एक संघर्ष होय. हा चित्रपट माणूस म्हणून जगण्याचे ध्येय देईल आणि सत्याला सत्य म्हणण्याची हिंमत येईल. यात विक्की नावाची भूमिका सिद्धार्थ याने साकारली आहे. विक्की हा चित्रपटात एक कार्यकर्ता आणि कलावंताच्या भूमिकेत दिसणार आहे. महामानवांचे विचार आपल्या गाण्याच्या माध्यमातून जनतेत पसरविणे यावर त्याची भूमिका आहे. सिद्धार्थ प्रतिभावंत याने या अगोदरही अनेक चित्रपट, मालिका, रंगभूमीवरील नामवंत नाटके इत्यादींमधून बरीच कामे केली आहेत. रंगभूमी आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये तो सक्रिय असून धुळ्याचा असल्याचा त्याला निश्चितच अभिमान आहे. म्हणूनच jaybhim_panther एक संघर्ष हा चित्रपट पाहण्याचं आवाहन त्याने खास करून धुळेकर प्रेक्षकांना केलं आहे. jaybhim_panther एक संघर्ष हा चित्रपट दलित बहुजन वर्गाने पाहावा हा संदेश समाजात पोहोचविण्यासाठी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे दिनांक 7 एप्रिल रोजी पत्रकार भवन येथे सायंकाळी दलित पक्ष संघटनांचे नेतेमंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या विचारविनिमय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ दलित नेते वाल्मिक अण्णा दामोदर हे होते. या बैठकीत चित्रपटासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच वाल्मिक अण्णा दामोदर, शशीनाना वाघ, दिलीपआप्पा साळवे, माजी नगर सिद्धार्थ जगदेव, माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट, अनिल दामोदर, माजी नगरसेविका वंदना भांबरे, मंगला मोरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, सचिव सचिन बागुल यांनी जास्तीत जास्त प्रेक्षक चित्रपटगृहात चित्रपट पाहण्यासाठी येतील या दृष्टीने प्रयत्न करावेत असं सर्वांना आवाहन केलं. बैठकीला पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य दीपक शिंदे, आकाश सोनवणे, शरद वेंदे, दिनेश निकुंभ, अरविंद निकम, गौतम गायकवाड, मनीबाबा खैरनार, राजूबाबा शिरसाट, राहुल वाघ, बाबाजी शिंदे, शांतिकमल बैसाने, श्रीकृष्ण बेडसे, धनंजय गाळणकर, पुक्क्याबाबा साळवे यांच्यासह दलित नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत दिलीपआप्पा साळवे यांनी संपूर्ण एक दिवसाचा शो प्रेक्षकांना दाखविण्याची घोषणा केली. वाल्मिक अण्णा दामोदर यांनी अध्यक्षीय भाषणाच्या शेवटी बोलताना चित्रपट पाहण्यास स्वतः स्वखर्चाने 200 प्रेक्षकांना नेणार असल्याचं सांगितलं. तर जितूभाऊ शिरसाट यांनी माझी पब्लिक जास्त आहे, त्यामुळे मला एका शोने भागणार नाही, तर किमान 3 शो मला घ्यावे लागतील असं स्पष्ट केलं. सिद्धार्थ जगदेव यांनी देखील संपूर्ण चंदननगरात या चित्रपटाविषयी जनजागृती करणार असल्याचं सांगितलं. इतर मान्यवरांनीही जास्तीत जास्त प्रेक्षकांना चित्रपटगृहात आणण्याचा संकल्प या बैठकीत व्यक्त केला.
आमचे मनोज भाऊ, अतुल दादा, पाटील साहेब या सर्वांचं अगोदर आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. मुद्दा चित्रपटाचा आहे. चित्रपट हे एक समाज माध्यम आहे प्रबोधनाचं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की भारताचा नकाशा बघितल्यानंतर एक चांगले चित्रपट देण्याची जी परंपरा आहे ती दक्षिणेत राहिलेली आहे. विजय तलापती असो, विजय सेतुपती असो किंवा पारंजीत थंगलान आणि सारखे जे चित्रपट आहेत, तर या चित्रपटांनी ब्राह्मणी व्यवस्थेची जी संस्कार मूल्य आहेत त्या संस्कार मूल्यांना कायम विरोध केलेला आहे आणि म्हणून आज त्या राज्यांमध्ये हिंदुत्वाचा कहर तेवढा दिसत नाही. म्हणजे केरला फाईल्स येते, आपण म्हणला काश्मीर फाईल येतं किंवा छावा येतो, याच्यानं हिंदू जो रेस्ट ऑफ सोसायटीची बहुसंख्याक जे लोक आहेत या बहुसंख्याकांचं माथं भडकवण्यासाठी चित्रपटाचा कसा उपयोग होऊ शकतो हे संघ भाजपकडनं शिकलं पाहिजे आणि त्यांनी ते चपखलपणे केलं. आपल्याकडनं ते होत नाही. एखादा मुक्ता येतो, म्हणजे 98 99च्या काळामध्ये मुक्तासारखा चित्रपट येतो, त्याच्यानंतर मधूनच एखादा कार्यकर्ता म्हणून चित्रपट येतो आणि त्याच्यानंतर मग पॅन्थर चित्रपट येतो. वास्तविकता आपल्याकडे लोकांची समाज मन घडवण्यासाठी अशा प्रकारचे चित्रपट येणं हे आवश्यक असताना हे होत नाही. त्याबद्दल खरं तर अनेक प्रश्न आणि त्याबद्दलच्या चर्चा होऊ शकतात, पण काही हरकत नाही. मधल्या काळातला हा स्पेस गेल्यानंतर आज हा पॅन्थर नावाचा जो चित्रपट येतोय, हा सिद्धार्थ प्रतिभावंत वगैरे हे खूप गुणी कलाकार आहेत. आपल्याला कदाचित माहिती असेल, पण प्रवीण खाडे, सिद्धार्थ प्रतिभावंत आणि धम्मकीर्ती हे जे आमचे मित्र आहेत, या मित्रांचा शाहिरी जलसा आहे. शिवाय त्यांनी एक जो अनोखा प्रयोग केला होता या भारतामध्ये, मी मुद्दामून भारतामध्ये म्हणतो, रविदासांवरचं एक 1.5 तासाचं नाटक त्यांनी तयार केलं होतं आणि ते नाटक देशभर गाजलेलं आहे. त्याच्यामध्ये सिद्धार्थ पण होता, धम्मकीर्ती होता आणि प्रवीण खाडे होता. तर एवढं एक चांगलं योगदान, प्रचंड संघर्ष करतात. आपले mumbai च्या कला अकादमीमधील मंगेश बनसोड सरांची ते विद्यार्थी आहेत, मंगेशची ते विद्यार्थी आहेत, मंगेशची ते. त्यामुळे एक वेगळा दृष्टिकोन या सगळ्यांना असल्यामुळे ते या चित्रपटात येऊ शकले. खरं तर हा चित्रपट बघण्यासाठी आपण जास्तीत जास्त आपल्या प्रत्येक वस्तींमध्ये फिरून आपण याची जाहिरातबाजी करू. आपण जे म्हणताय की शक्य असेल तर त्या चित्रपटाचे शो जे आहेत, जसं लोकांनी पोस्टर्स लावलेत आणि त्यांचे शो घेतलेत, तसं आपल्याला काही करता येतं का? पण आता अडचण अशी की 14 एप्रिल तोंडावर असल्यामुळे सगळेजण आपापल्या परिसरामधल्या जयंती उत्सवाच्या गडबडीत आहेत. तर अशा काळामध्ये ते शक्य होईल का हे पण बघणं एक महत्त्वाचं आहे. विशेष महत्त्वाचं म्हणजे आजच्या या दिवशी पॅन्थरच्या काळोखीत लढलेले जे कार्यकर्ते आहेत, आपले शशी अण्णांसारखे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, अण्णासाहेब आहेत, दिलीप बाप्पा आहेत, जे एक योगदान असलेले जे कार्यकर्ते की ज्यांचं आंबेडकरी चळवळीला आमचे दाजीसाहेब आहेत की पॅन्थरच्या निमित्तानं एक मोठं योगदान राहिलेलं आहे. यांच्या निमित्तानं अजून जर तुम्ही आपण प्रयत्न केला तर नक्कीच मोठ्या संख्येनं हा चित्रपट आपल्या याच्यातून लोकं बघतील. आणि त्यासाठी उशीर जरी झालेला असला तरी येत्या 2 दिवसामध्ये, म्हणजे अजून आपल्याला जवळजवळ 4 दिवस आहेत, या 3-4 दिवसामध्ये आपण जर सर्व मिळून संपूर्ण वस्त्यांमध्ये एक जरी चक्कर मारला 2 दिवसात तरी मला वाटतं पहिले 2-3 शो नक्कीच फुल होतील.
आणि पिक्चरचं नावच असं आहे की पॅन्थरची स्थापना 1972ला झाली. ती अतिशय संघर्षातून झाली आणि त्यामध्ये महाराष्ट्रातला ज्यावेळचा तरुण धगधगता होता त्याला नेतृत्व नव्हतं आणि जे नेतृत्व होतं ते स्वाभिमानी नव्हतं आणि म्हणून त्या माध्यमातून काही साहित्यिक स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नागा गोरेंच्या साधना या साप्ताहिकामध्ये राजा ढालेंनी एक लेख लिहिला होता, तुमचा तिरंगा की बडवी उधर.
आणि नामदेव ढसाळ या दोघांनी एक नेतृत्व, असं वादळी नेतृत्व केलं आणि त्याच्या मंथनातून हे दलित पॅन्थर नाव देण्यात आलं. आता दलित पॅन्थर म्हणजे आता जितू भाऊने तर हातावर दाखवलं, मला वाटतं आमच्या गौतमकडेही हातावर असेल.
गायकवाड चौक सगळ्यांना
पॅन्थर म्हटला की अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये रस्त्यावर येऊन प्रतिकार करणारा तो पॅन्थर, आणि कोणाची तमा न बाळगता कोणी असो, मंत्री असो की अधिकारी असो, त्याच्या विरुद्ध संघर्ष करणारा हा पॅन्थर. आणि तो इतिहास आजच्या पिढीसमोर येणं फार आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपला सिनेमा आपण जास्तीत जास्त लोकांना जर दाखवला तर नवीन उजाळा मिळेल या संबंध आंदोलनाला. त्यानिमित्ताने मी एक सांगेन की माझ्याकडून मी 100 लोक, महिला, भगिनी आणि बंधू मी स्वतः घेऊन येईल. 50 रुपये तिकीट आहे, 100 आणून 5000 होते. आणि अशा पद्धतीने आपण तिथून 900 क्षमता असलेलं ते सिनेमा थिएटर आहे. आणि जरी बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होत असली तर आज dhule शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बॅनर लागले. अवकाळी पावसाने आमचं बॅनरवाल्यांचं सगळ्यांचं नुकसान केलं, कारण वर्गणीतून जमा केलेला पैसा त्याच्यातून बॅनर लावलेले आणि त्यातून या अवकाळी पावसाने संबंध बॅनरचा सत्यानाश केला. आज आपण मागणी करतोय शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं, त्यांचे पंचनामे करा. आपण मागणी काय केली नाही?
खरं आहे, खरं.
आमच्याही नुकसानाचा पंचनामा झाला पाहिजे, शासनाने त्याची भरपाई दिली पाहिजे, केली पाहिजे होती. ही संपत्तीचे नुकसानच आहे.
पॅन्थर पिक्चर लावता ना, ते पॅन्थर पिक्चर चालू करायचं.
पण आज आपल्याजवळ साई दैनिकाचे संपादक इथं बसलेले आहेत. या साई दैनिकाच्या संपादकांनी रोज त्यांच्या वृत्तपत्रातून जरी या बातमी दिल्या आणि आपण हजर असणाऱ्या आणि आपल्या विचारांचे सहमत असणारे काही हजार लोकांना त्यांचं एक पत्रक काढलं आपण की सर्वांनी या पिक्चरला 11 तारखेच्या इथे यावं, वेळ द्यावा.
नाही हो, नाही, गर्दी नाही म्हणणार
त्या दृष्टिकोनातून जरी केलं तर मला वाटतं एक हाऊसफुल शो होऊन जाईल.
आता जेवायचा काय करायचं? मग गायकवाड चौकात गोंधळ होता, तो गोंधळ होता दिलीप बाप्पाकडे होता. असं मस्त ते पिंपळाचं झाड, उमराचं झाड होतं आणि एकदम भरलं तिथं टेबल खुर्च्या होत्या, पण अशा चटपट्या वगैरे लावल्या. मग आप्पा, मग आम्ही विचारलं विठ्ठल आप्पा वगैरे आपल्याला, म्हटलं आप्पा असं, अरे म्हटलं मग साहेब त्या दिवशी जेवायला, साहेब म्हटलं आता जेवायचं आपल्याला इथं गोंधळ आलाय. म्हटलं गोंधळ काय म्हटलं या असं म्हटलं, कारण की त्यावेळी परिस्थिती सुद्धा नव्हती.
नाही नाही, अगदी खरं आहे, अगदी बरोबर आहे.
आता तर कोणी टॅगट येतो, रेसिडेन्सीला नेतो. अण्णा साहेबांनी कुठं नेलं होतं आता की कोणती स्टेशन रोडची असं. आता प्रसंग परिस्थिती ऋतुराज. पण त्यावेळेस पैसेच नव्हते, परिस्थिती अशी होती, रिक्षा रिक्षा होती, फक्त रिक्षा होती. मग आप्पाकडे गेलो, बसले, असे खाली बसले, चटई टाकली, जेवण केलं व्यवस्थित. 9-10 वाजले असेल तेव्हा. मग आम्ही स्टँडला आलो, STने बसवलं, बाहेर.
काल कार्यक्रम होता ना राहुल साठेचा, हां, तर काल mumbai हून भंतीजी आलेले होते. मला त्यांनी 11 फर्स्टला कॉल केला की ताई आम्ही धुळ्यात येतो, पण धुळ्यात आम्ही कोणाला ओळखत नाही, तर तुमचा परिचय आम्हाला mumbai वरून मिळाला, तर आम्ही येतो म्हटलं या. तर त्यांनी आपल्याकडे मुक्काम वगैरे केला आणि मग त्यांनी सगळी संकल्पना मला सांगितली. jaybhim_panther एक संघर्ष, फक्त jaybhim_panther नाही तर jaybhim_panther एक संघर्ष असं हा चित्रपट आहे आणि तो रिलीज होतोय 11 एप्रिलला. त्या संदर्भात तर मी माझ्या प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांना नेलं आणि प्रत्येक गल्लीमध्ये मी त्यांनी माहिती दिली याच्याविषयी आणि त्यांना म्हटलं की आमच्या इथे कार्यक्रम आहे आणि राहुल साठेचा कार्यक्रम होता आणि तिथल्या आयोजकांनी मी कॉल केला आणि त्यांना तिथं पाठवलं आणि तिथेही त्यांनी ती माहिती दिली. आणि मला थोडक्यात पत्रकार संघाला माझी विनंती असेल की एक प्रचार असा करा की jaybhim_panther एक संघर्ष हा फक्त बौद्धांनीच व्हावा का किंवा प्रचार बौद्धांपर्यंतच व्हावा का, तर महापुरुष बौद्धांमध्ये वाटले गेलेले आहे, असं का होतं? तर हा संपूर्ण बहुजन समाजासाठी, अखंड देशवासियांसाठी नव्हे तर पूर्ण जगातील लोकांपर्यंत संदेश गेला पाहिजे.
विचारमंच आणि समोर उपस्थित आदरणीय ज्ञानमंच, आजचा हा जो कार्यक्रम आहे, खरोखरच आता अण्णांनी जे सांगितलं, शशांकांनी, की पॅन्थर म्हणजे काय, की स्वतःला तुम्ही म्हणता की अरे आम्हाला माहिती, पण खरं पॅन्थर म्हणजे काय ही संकल्पना जर कधी कुणाला माहिती नसेल तर याचा काहीच अर्थ नाही. आणि कधी कधी असं म्हटलं जातं पॅन्थर म्हणजे काय, तर एखाद्या चित्त्याचं चित्र डोळ्यासमोर येतं, एखाद्या वाघाचं चित्र समोर येतं, परंतु खरोखरच पॅन्थर काय आहे हा प्रत्येकाच्या घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात हा पोहोचला पाहिजे. त्यानंतर आपण सर्वजण जो प्रयत्न करीत आहोत की हा जो पिक्चर आहे हा हाऊसफुल चालला पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये म्हणजे 1500 ते 2000च्या आसपास कॉन्टॅक्ट नंबर्स असतात. आपण प्रत्येकी 25-25 50-50 लोकांना जरी कंपल्शन केलं की तुम्ही या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त तुमची एक व्यक्ती आणा, तरी सुद्धा हे संघटन खूप मोठं होणार आहे. आणि जळगाव, नंदुरबार, dhule हे जर आपण म्हणतो की खरोखरच हा मागासलेला भाग आहे, जसं आता वंदनाताईंनी सांगितलं की हा प्रत्येक मागासलेल्यासाठी हा पिक्चर आहे आणि पॅन्थर काय आहे हे प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणूनच आपण प्रत्येक जाती धर्मात नव्हे तर संपूर्ण जे आपण 12 बलुतेदार म्हणतो हा प्रत्येकासाठीच हा पॅन्थर असेल. तर सर्वच आपण या ठिकाणी उपस्थित श्रेष्ठ, ज्येष्ठ, कर्तृत्ववान सगळेच आहोत आणि आपल्याकडनं जितकं होईल तितकं आपण निश्चितपणे पुरेपूर याला न्याय देण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये मग आम्ही महिला भगिनी असो, कुठे आपल्याला जर कधी प्रमोशनसाठी जावं लागेल तर निश्चित आम्ही आमची महिला कम्युनिटी त्या ठिकाणी सातत्याने हजर राहील, एवढी मी ग्वाही देते. धन्यवाद.
म्हटल्यानंतर की आपल्याला जसं मंगलांनी सांगितलं की चिता दिसतो, परंतु पॅन्थर म्हणजे बाबासाहेबांचा लढवय्या योद्धा अशी एक त्याची आपण व्याख्या करू शकतो. आणि तो प्रत्येकामध्ये पॅन्थर, आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये एक पॅन्थर आहे. आणि आपण या ठिकाणी पत्रकार संघाचं अभिनंदन करूया की त्यांनी आजचा उपक्रम ठेवला आणि जैविक विचाराच्या प्रसिद्धीसाठी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि विचारमंचाला एक सूचना करू इच्छितो की आपण सर्वांनी उद्या जर कलेक्टर महाशयांना हा पिक्चर टॅक्स फ्री करावा असं जर प्रत्येकाने प्रत्येकाच्या संघटनेच्या वतीने आणि आपण संयुक्तिकरित्या जर सगळ्यांनी जाऊन जर त्या कलेक्टर महाशयांना निवेदन दिलं आणि हा जर चित्रपट टॅक्स फ्री केला तर आणखी आपले एक मोठं योगदान होईल असं मला वाटतं. आणि मी थांबतो. जय हिंद.
जास्तीत जास्त लोक कसं बघतील. मी मगाशी तुम्ही ज्यांनी एक काश्मीर फाईलचं एक उदाहरण दिलं, ते एकच उदाहरण आहे, पण अशा प्रकारचे अनेक म्हणजे हिंदुत्ववादी विचारधारा म्हणजे बोलायला काय हरकत नाही, त्या धारेचे जे चित्रपट आले ते चित्रपटांना भरभरून प्रसिद्धी देण्यात आली आणि मग आमदार असतील, खासदार असतील त्या त्या शहरातले, त्यांनी त्याच्यासाठी मोफत शोचं आयोजन केलं, मोफत तिकिटांचं त्यांना वाटप करण्यात आलं आणि तो जो काही विचार असेल किंवा जे काही काम असेल ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. तर मग आपण का मागे राहावं? तर आपण देखील या चित्रपटाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना थिएटरपर्यंत कसं आणता येईल त्या बाबतीत आपण विचार करण्यासाठी इथं आपण जमलेलो आहोत. कुणाला आणखी काही भूमिका मांडायची असेल तर आपण मांडू शकता.
वामनदादा गडाखांचं गीत व्हायचं आणि मग बाबासाहेब म्हणायचे की माझे दोन भाकलं तर वामनचं एक गाणं. अशा पद्धतीने आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी जलसा, आंबेडकरी चळवळ आता बेसच हा मनोरंजनातून प्रबोधनात राहिलेला आहे. म्हणून ती संधी मानून आपण सर्वांनी आपापल्या वस्तीमध्ये अपील करून जास्तीत जास्त शो कसा चालेल हे प्रयत्न मी माझ्या भागातून करेन, अशा प्रकारचे या ठिकाणी आश्वासन देतो. धन्यवाद. जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. चैत्र उत्सव 2025साठी शिरपूरचा मानाचा रथ श्री रामनवमीच्या मुहूर्तावर रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजता वणी येथील सप्तशृंगी देवीच्या गडाकडे पदयात्रेने रवाना झाला. जय मातादी पदयात्रा समिती ट्रस्ट शिरपूरतर्फे सालाबादाप्रमाणे श्री रामनवमीच्या पावन मुहूर्तावर माळी गल्ली, खालचे गाव, शिरपूर येथून विधिवत पूजा व महाआरती करून मानाच्या रथासोबत पदयात्रा आणि ध्वजयात्रा सुरू करण्यात आली. माळी गल्ली, मारवाडी गल्ली, बोरा मस्जिद, पाचकंदील, खंडेराव मंदिर, सावळदे, नरडाणा, सोनगीर, dhule, झोडगे, चाळीसगाव फाटा, दरेगाव, मध्य मालेगाव, बाह्य मालेगाव, दाभाडी मार्गे सटाणा, ब्राह्मणगाव, विठेवाडी, कळवण, कोल्हापूर पाठा, नांदूर ते थेट सप्तशृंगी गड शिवालय तीर्थापर्यंत असा हा रथयात्रेचा मार्ग आहे. चैत्रोत्सव सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या शिरपूरच्या मानाच्या रथाचे मानकरी व सुप्रसिद्ध कानबाई आणि सप्तशृंगी देवीच्या भक्तिगीतांचे निर्माते, गीतकार, गायक आबा चौधरी, धीरज चौधरी यांचा संपूर्ण चौधरी परिवार या रथयात्रेत सहभागी झालेला आहे. सुप्रसिद्ध बजरंग बँडचे शिरपूरचे कृष्णा मांडोळे, दिलीप मांडोळे हे भक्तिगीतांच्या तालावर संगीतमय सेवा देत आहेत. बजरंग बँडच्या भक्तिगीतांच्या तालावर या रथयात्रेचं मार्गक्रमण भक्तिभावानं सुरू आहे. आबा चौधरी आणि त्यांच्या समूहाची भक्तिमय गीतांची पर्वणी हे या रथयात्रेचं प्रमुख आकर्षण आहे. या रथयात्रेचं 7 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता dhule शहरात आगमन झालं. सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत स्वागत लॉज समोरील मनोज गंगावाल यांच्याकडे रथयात्रा मुक्कामाला होती. सायंकाळी पूजा व महाआरती करून दत्त मंदिर, आग्रा रोड, पाचकंदील गुरुद्वारा मार्गे रथयात्रा सप्तशृंगी गडाकडे रवाना झाली. दरम्यान रथयात्रा dhule शहरातील आग्रा रोड मार्गे महात्मा गांधी पुतळा चौक येथे आल्यानंतर वैभव श्याम बापू देव, कार्याध्यक्ष dhule समिती यांनी सहपरिवार रथयात्रेचं स्वागत केलं. या ठिकाणी आबा चौधरी यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. तसेच सर्वांनी डीजेच्या तालावर मनमुराद नृत्याचा आनंद घेतला. त्यानंतर रथयात्रा पुढे मार्गस्थ झाली.
जय माता दी, जय खानदेश. शिरपूर शिंगी गडावर जाणारा शिरपूरच्या मानाचा रथ दरवर्षी श्रीरामनवमीला शिरपूर रथ असून 14ला गडावर असतो. तरी शिरपूर, dhule, मालेगाव, कळवण या मार्गे दरवर्षी रथ, मानाचा रथ, शिरपूरचा मानाचा रथ गडावर जात असतो. लाखोच्या संख्येने भाविक या रथाची वाट बघत असतात. या रथाचा महिमा असा की आमचे पूर्वज आजोबा पंजोबापासून ही प्रथा खूप वर्षापासून सुरू आहे, तरी ते मोजली जाणार नाही. पण हा मानाचा रथ मागील 23 वर्षापासून अखंड आई सप्तशृंगी गडावर जात असतो. रथामध्ये आई सप्तशृंगीची प्रतिमा सोबत ते आई वडील, आजीबाबा हेही रथामध्ये असतात आणि भाची मानता मान मानता पूर्ण होत असल्याने, संकट दूर होत असल्याने त्यांनी या रथाला मानाचा रथाचा दिला आहे आणि या रथाचे प्रत्येक गावात उत्साहाने स्वागत होत असतं. या रथाची आणि आई सप्तशृंगी गडाची खूप वाढली. प्रत्येक गावाला एक महाप्रसादाचं आयोजन करीत असतात. राजकीय क्षेत्रही या वातावरण वर्णात निर्मळपणाने सामील होतं. परत आपले जे काही पत्रकार बांधव, डिजिटल मीडिया या कार्यक्रमाची दखल घेत असतं आणि खूप आनंदाने ही चैत्रोत्सव 2025 ही दरवर्षाने आनंद पार पडणार आणि आई भगवतीकडे पुढील आपलं संकट निर्माणी, पावसाळा वगैरे येणारा काळ चांगल्या प्रकारे आनंदाने आणि एकदम सुखी आनंदात पुढील आपणारं जीवन सगळ्या भाविकांचं अशी आम्ही आई भगवती साकडं आणि आपल्या देशाची परंपरानुसार चौदसला जाऊन आई भगवतीचं दर्शन घेणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 ते 6:30 वाजेच्या दरम्यान तक्रारदार कैलास विनायक पाटील, राहणार शिरूर, तालुका जिल्हा dhule, हे रायबा लॉन्स विंचूर येथे त्यांच्या मुलाच्या लग्न कार्यक्रमात व्यस्त असताना त्यांची सुनबाईच्या अंगावरील सोन्याचे दागिने आणि आहेरमध्ये मिळालेले रोख रुपये असे बॅगेत ठेवून स्कॉर्पिओ गाडीत ड्रायव्हरच्या मागील सीटवर ठेवले होते. त्यावेळी त्यांच्या पत्नीने आवाज दिला म्हणून तक्रारदार हे गाडीचा दरवाजा उघडा ठेवून गाडीतून उतरून पत्नीकडे गेले. थोड्याच वेळात परत येऊन पाहिले तर सोन्याचे दागिने आणि रोख रुपये ठेवलेली बॅग कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली असल्याची खात्री झाली. तक्रारदारांच्या तक्रारीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली. घटनेची माहिती प्राप्त होताच परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन अधीनस्थ असलेले police उपनिरीक्षक कृष्णा पाटील, police हवालदार ललित खळगे, प्रकाश सोनवणे, मनोज शिरसाट, राकेश मोरे यांना गुन्ह्याची माहिती सांगून गुन्ह्यातील चोरट्याची माहिती काढण्याच्या सूचना केल्या. police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी संजय बंबाळे यांना घटनेची माहिती दिली व त्यांच्या मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून प्रकरणाच्या तपासाला गती देत तपास पथकाने यातील संशयित आरोपीच्या घराच्या घरझडतीमध्ये गुन्ह्यातील मुद्देमाल 66,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 20,000 रुपयांची रोकड असा एकूण 86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गुन्ह्याचा पुढील तपास police हवालदार ललित खळगे, dhule तालुका police ठाणे हे करीत आहेत.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule taluka police स्टेशनचा इन्चार्ज. dhule तालुका police स्टेशनच्या हद्दीमध्ये विंचूर या गावामध्ये रायबा लॉन्स या ठिकाणी 23/2/2025 रोजी एक चोरीची घटना घडली होती. या लॉन्सच्या आवारात लग्नाच्या वेळेस एक स्कॉर्पिओ गाडी थांबलेली होती. या गाडीतून एका चोरट्याने 4.5 तोळे सोने आणि 20,000 रुपयाची रक्कम चोरली होती. त्यानुसार आम्हाला माहिती मिळताच आम्ही police अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, त्यानंतर ॲडिशनल SP साहेब किशोर काळे आणि SDPO साहेब भामरे सर यांना ही माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही कामास लागलो. तपासाची सूत्रे जलदगतीने हलण्यास सुरुवात झाली. आरोपीच्या घराची झडती घेतली असता आम्हाला आरोपीच्या घरी हा पूर्ण मुद्देमाल आढळून आला. त्याच्यामध्ये आम्हाला 29 ग्रामची एक सोन्याची पोत, 15 ग्रामची दुसरी एक छोटी सोन्याची पोत आणि 20,000 रुपये आम्ही हस्तगत केलेले आहेत. आरोपीचा शोध आम्ही घेत आहोत. ओके, अशा प्रकारे माझी ही टीम अतिशय उत्तम प्रकारे काम करत आहे आणि हा तपास सध्या माझ्याकडे आहे. आरोपीचा शोध आम्ही लवकरच घेणार आहोत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. माता तुळजाभवानी बहुउद्देशीय शिक्षण संस्था कलमाडी, तालुका शिंदखेडा, जिल्हा dhule संचलित अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन पडताळणीसाठी अर्ज केला आहे. याबाबत तपशीलवार माहिती देण्यात आली आहे. जुनी पेन्शनची मागणी ही सन 2000 पासूनची असून यासाठी वेळोवेळी शासनाकडे निवेदने आणि आंदोलनातून हा प्रश्न मांडण्यात येत आहे. या संदर्भात उच्च न्यायालयाचा 27 फेब्रुवारी 2025चा आदेश संदर्भ देत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी माध्यमिक विभागाकडे जुनी पेन्शन योजना मिळण्याची मागणी केली. या संदर्भात शिक्षणाधिकारींना शाळेच्या मुख्याध्यापकांची सही व शिक्का असलेलं निवेदन देण्यात आलं. यावेळी कलमाडी येथील अगस्तमुनी माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मी शांताराम कदम, मुख्याध्यापक, अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी, तसेच जुनी पेन्शन कोर कमिटी dhule जिल्हा. आमची 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा तुकडीवरील सर्व कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमची महाराष्ट्र शासनाकडे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित आणि अनुदानित, 2005 नंतर अनुदानित झालेल्या शाळा तुकडीवरील सर्व कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना ही मागणी आमची जवळजवळ 2009-10 पासून सुरू आहे. परंतु शासनाने याची दखल न घेता शेवटी 27 फेब्रुवारी 2025ला एक कोर्टाचा आदेश झालेला आहे आणि त्या कोर्टाच्या आदेशान्वये जे कर्मचारी मयत झाले, जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले, अशा कर्मचाऱ्यांना शासनाने जुनी पेन्शन योजना देऊ करण्याचं ठरवलं आहे. तर त्या संदर्भामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर अनुदानावर आलेल्या शाळा वर्ग तुकडीवरील सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रस्ताव अपडेट करण्यासाठी या ठिकाणी महाशय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद dhule यांच्याकडे प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे आणि महाशय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद dhule यांनी हा प्रस्ताव उचित कार्यवाहीसाठी महाशय शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्याकडे हे प्रस्ताव योग्य अशा शिफारशीसह शासनाकडे सुपूर्द करायचे आहेत आणि पात्र अपात्र ठरवण्याचं काम महाशय शिक्षण उपसंचालक नाशिक हे करणार आहेत 27 फेब्रुवारी 2025च्या कोर्टाच्या आदेशान्वये. आणि महाशय शिक्षणाधिकारी महोदय यांनी देखील सकारात्मक अशी चर्चा करून आमचे प्रस्ताव स्वीकारण्याचे आज रोजी मान्य केलेले आहे आणि ज्यांचे प्रस्ताव बाकी असतील त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत ते प्रस्ताव द्यावेत आणि महाशय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी देखील सकारात्मक चर्चा करून हे प्रस्ताव स्वीकारून महाशय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे हे प्रस्ताव सुपूर्द करण्याचं मान्य केलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.